हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्व? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी मोनिका स्वागत करते आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा आपला ब्लॉग थोडासा वेगळा असणार आहे. वेगळा म्हणजे बाहेरचा असणार आहे. माझी थोडीशी जी काही कामं रखडली होती ती मी आजच्या आपल्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे तुम्हाला. कारण हे काम माझं पंधरा दिवस अगोदरच व्हायला पाहिजे होतं, पण यांच्यामुळे झाले नाहीत, कारण यांना अजिबात सुद्धा वेळ नव्हता. आज करू उद्या करू, आज जाऊ उद्या जाऊ, असं करून करून जवळपास त्यांनी पंधरा वीस दिवस लोटले. आणि मग आज खूप जास्त मी त्यांना रिक्वेस्ट केली होती की प्लीज या, माझी कामं आहेत ती मला करू द्या, कारण आत्ता नाही केली तर परत ती करावीशी सुद्धा वाटणार नाही. असं सगळं सांगितल्यामुळे त्यांनी आज मान्य केलं आणि त्यांच्या लक्षात आलं की खरंच ही कामं महत्त्वाची आहेत, नाहीतर ही एवढी मागे लागली नसती किंवा तिचं ती केली असती. पण आत्ता या परिस्थितीत मी स्वतः एकटी जाऊ शकत नाही त्या कामांसाठी, कारण मानसला घेऊन कुठे जायचं, कारण माझी गाडी सुद्धा बिघडलेली आहे, सर्व्हिसिंगला दिलेली आहे ती. आणि चालत जायचं म्हटलं की चौकापर्यंत चालत जावं लागणार आणि तिथून पुढे रिक्षा पकडायची, मग ते सगळं एवढं त्रास होणार किंवा गोंधळ होणार आणि मानसला घेऊन एवढ्या त्रासामध्ये जायचं हे मला पण मान्य नव्हतं आणि ह्यांना पण मान्य नव्हतं. त्यामुळे आज उद्या आज उद्या करत फायनली त्यांनी एकदाचा वेळ काढला आणि मला सांगितलंय त्यांनी, येतो घरी, तुझं सगळं आवरून ठेव. आणि ते येणार आहेत म्हणून माझी सर्व कामं पटपट आवरून घेतली आणि ते आल्यानंतर फक्त जेवण वगैरे करू आणि लगेच आम्ही बाहेर जाण्यासाठी निघणार आहोत. आणि अजून एक, मी एक मीशोवरनं पार्सल ऑर्डर केलं होतं आपल्या किचनसाठी, तर सात आठ दिवसापूर्वीच आलेलं आहे ते पार्सल, पण ते सुद्धा मी काही दाखवलं नाही, कारण हे सर्व कामांची गडबड चालू असते. मग आज दाखवेल उद्या दाखवेल म्हणता म्हणता त्याचे पण दिवस गेले. फायनली मी जे काही मीशोवरनं ऑर्डर केलं होतं किचनसाठी आहे ते तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. ते युजफुल आहे की नाही तुम्हीच मला कमेंटमध्ये सांगा. मला तर खूप छान वाटलं, क्वालिटी वगैरे छान आलेली आहे त्याची, ते पुढं दाखवेल मी तुम्हाला. आणि त्याचबरोबर माझ्यासोबत एक खूप वाईट घटना घडली, ते सुद्धा मी पुढच्या ब्लॉगमध्ये सांगणार आहे. पण त्या अगोदर सांगते की लोकांची मानसिकता एवढी वाईट असते, एवढी खराब असते, हे मला खरंच माहीत नव्हतं. आणि असा जो काही अनुभव आलाय ना मला, त्यावर प्रश्न पडलेत की अरे लोक या पातळीला सुद्धा जाऊ शकतात, स्वतःच्या बहिणी बहिणी आणि दुसऱ्यांच्या म्हणजे साधं बहिणी तर सोडा, माणूस सुद्धा त्यांना समजायला जात नाहीत हे लोक. आणि आपण राहतो कुठे, वावरतो कुठे, आपला देश कोणता, आपला म्हणजे आपण कुठल्या राज्यामध्ये राहतो, हे सगळं लोक कसे विसरून जातात. आणि निदान एका स्त्रीला माणूस सुद्धा समजत नाहीत, म्हणजे ती पण एक जिवंत आहे किंवा ती एक सजीव आहे, आपण असं कसं वागू शकतो तिच्यासोबत, हा सगळा विचार अजिबात सुद्धा करत नाहीत लोक. एवढं खालच्या पातळीला जातात, एवढी त्यांची मानसिकता वाईट झालेली आहे. आणि आत्ताच्या या बाहेरचं जे काही वातावरण आहे, जे काही स्त्रियांवरती अत्याचार होत आहेत, त्यामुळे तर मला वाटलंच की आपण ह्या विषयावरती बोललं पाहिजे आणि जे काही घडलंय ते सर्व आपल्या फॅमिली मेंबरसोबत किंवा सगळ्यांसोबत शेअर केलंच पाहिजे. कारण काही काही महिला असतात त्या अशा गोष्टी सांगायला जात नाहीत कोणासमोर, पण मी जे काही तुम्हाला सांगणार आहे ते सर्व रेकॉर्ड करून तुम्हाला दाखवणार आहे, सर्व रेकॉर्डेड आहे. आणि त्यासाठीच अजून कुणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी सबस्क्राईब करून घ्या, कारण खरंच मानसिकता एवढी विचित्र झालेली आहेत ना, विक्षिप्त लोक झालेले आहेत. त्यामुळे आत्ता सध्याच्या ह्याच्यामध्ये तर सर्वांनी काळजी घेतली पाहिजे, स्पेशली महिलांनी आणि मुलींनी तर जास्तच काळजी घेतली पाहिजे. तर ते काय आहे हे पुढच्याच ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगणार आहे मी, कारण आत्ताचा ब्लॉग आपला खूप मोठा होईल आणि आजचा ब्लॉग आपला फक्त बाहेरचा असणार आहे, शॉपिंगचा वगैरे, आणि तो टॉपिक ह्या ब्लॉगमध्ये मी सांगणारच नाहीये. त्यामुळे चला आता मी दाखवते तुम्हाला मीशोवरनं कुठलं पार्सल आलं होतं, ते किती युजफुल आहे ते तुम्हीच मला सांगा. क्वालिटी बेस्ट आलेली आहे, पण तरीसुद्धा मला कमेंट करायला विसरायचं नाही अजिबातसुद्धा. तर चला आता मी दाखवते तुम्हाला मीशोवरनं आलेलं पार्सल आणि त्यानंतर आपण जाणार आहोत बाहेरच्या शॉपिंगसाठी. पण बाहेरचं थोडाफार शूट घेते मी, कारण माणूस असतो माझ्याजवळ आणि बाकीची सर्व कामं पण करायची असतात. हे साधं गाडीवरनं खालीसुद्धा उतरत नाहीत, त्यामुळे जे काही माणसला घेऊन मलाच <laughs> करावे लागतात कामं. त्यामुळे जो काही थोडासा जमतो मला तेवढा शूट मी बाहेरचा दाखवत असते. तर चला आत्ता दाखवते मी मीशोवरनं आलेलं पार्सल. तर चला आपण जाऊया किचनमध्ये. तर हे बघा, हे असं स्टँड आहे, माणसनी सगळा रंग उडवला ह्याच्यावरती. हे बघा, सगळं चमच्यांना वगैरे रंग लावून ठेवलाय, तो खाण्याचा रंग असतो ना तो. पण हे बघा, हे स्टँड कसं आहे, मला तर खूप छान वाटलं. मस्त चम्मच वगैरे राहतात यामध्ये, माणूस सारखा काढत असतो त्यामुळे थोडंसं त्यावरती धूळ बसल्यासारखं झालंय, पण खूप छान आहे. मला खूप आवडलं हे स्टँड. असं चम्मच ठेवण्यासाठी स्टँड घेतले, कारण मी पहिल्यांदा अशामध्ये चम्मच ठेवायचे छोटे छोटे आणि ते काही भेटत नसायचे, आणि माणूस इथं असा कट्ट्यावरती येऊन बसला की सगळे चमचे आणि सगळं काही जे काही असतं ते सगळं एकत्र करून ठेवायचा. त्यामुळे मी असं स्टँड मागवलंय. कसं वाटलं ते कमेंटमध्ये सांगा. खूप छान आहे आणि प्राईससुद्धा खूप कमी आहे याची, दोनशेच्या आतच बसलेलं आहे हे. वेगवेगळी ऑफर असते त्यावेळी स्वस्त मिळतात आणि स्टीलमध्ये आहे, मटेरियल खूप छान आहे, दणकट आहे, लाईफ टाईम टिकू शकतं असं आहे हे. एक हाती वस्तू जर असतील ना तर त्या लाईफ टाईम टिकतात. तर असं आहे बघा. कसं वाटलं तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. खूप भारी, मला तर खूप आवडलं हे. आणि जागा पण खूप कमी लागते आणि व्यवस्थित बसलं जातं हे. बघा असं असं सरकून ठेवते मी त्याला साईडला.
बघा मीशोवरनं आलेलं पार्सल जे काही मी ऑर्डर केलं होतं ते कसं आलं आहे आणि तुम्हाला आवडलं का हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला जर हवं असेल तर मीशोवरती तुम्ही ते चेक करू शकता. चम्मच ठेवण्याचं स्टँड आहे, असं काही असं टाकावं लागलं तर ते मला डायरेक्ट नोटिफिकेशन आली होती आणि मला ते आवडलं, त्यामुळे मी ते लगेच ऑर्डर केलं होतं. तर बघा तुम्हाला कसं वाटतं ते कमेंटमध्ये सांगा. आता हे आल्यानंतर तयारी वगैरे करून लगेच जाऊ आम्ही बाहेर, त्यामुळे हा ब्लॉग कंटिन्यू करा. मानस बघा, मानस तिथे झोपलाय, मस्त शांत झोपलाय. त्याला काही डिस्टर्ब करायला नको, नाहीतर लगेच उठून बसतो तो. मानससुद्धा उठला आणि आमचे जेवणसुद्धा झाले हे आल्यानंतर. मग लगेच मी निघली आहे बाहेर जाण्यासाठी, कारण जर घरी उशीर केला तर पुढची कामं लवकर होत नाहीत. मग उशीर झाला की हे पण माझ्यावरती चिडचिड करतात, म्हणून लगेच हे आले की पटकन आवरलं आणि लगेच निघलो आहे आम्ही आता बाहेर जाण्यासाठी. तर चला बघा आम्ही कुठे कुठे जाणार आहे आज, कुठली कुठली कामं करणार आहेत, त्यासाठी ब्लॉग कंटिन्यू करा. घरी निघताना मी पावसुद्धा घेतलेत, कारण मिसळपाव खाण्याचा मूड होता यांचा. मला पाणीपुरी आवडते हे माहीत असूनसुद्धा मला विचारतात पाणीपुरी खायची का, आणि स्टॉलजवळ तर थांबवलेला आहे, मग मी नाही कसं म्हणणार, म्हणून म्हटलं हो खायची. आणि मानससुद्धा इथे खूप खुश होता, कारण त्यालासुद्धा त्याचा खाऊ मिळणार होता. तो पाहत होता.
बोल पटकन, काय घ्यायचं?
काय घ्यायचं मानस? हा घ्या दोघांनाही. मनुड्या मनुड्या खुश झाला? लॉलीपॉप आवडते बाळाला? मो इकडे बघ, वरती बघ.
पहा, मी अशी पाणीपुरी एन्जॉय केलेली आहे, मस्त लागते आणि मला खूप आवडते. त्यानंतर घरी आल्यानंतर असं वातावरण झालं होतं बघा आणि उशीरसुद्धा झाला होता घरी येण्यासाठी. आणि ते सगळं वातावरण पाहत पाहत मी माझा स्वयंपाकसुद्धा करत होते. स्वयंपाक म्हणजे आज फक्त मिसळ बनवायची होती. येताना तर पाव घेतलेच होते आम्ही. आणि वातावरण किती छान झालं होतं म्हणून थोडासा शूट घेतलेला आहे.
मिसळ आणि पाव, मिसळ पाव. म्हणू काय खातं? पाव. म्हणू काय? अय, लिंबू खात हे दे नको. मस्त झणझणीत मिसळ पाव. <laughs> लगेच गप्प बसती.